एक नजर टाकूया टॉप ट्वेंटी फाईव्ह बातम्यांवर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऐतिहासिक पथसंचलनाच्या आधी Nagpur मध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. मात्र पावसाची तमा न बाळगता हजारो स्वयंसेवक पथसंचलनाच्या ठिकाणी उपस्थित. Nalasopara च्या पेल्हार विभागामध्ये I love Mohammed नावाचे बॅनर हे बॅनर हातामध्ये घेऊन अनेक मुस्लिम धर्मीयांनी घोषणाबाजी केली. त्यामुळे वसई विरार शहरामधलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Solapur मध्ये कृषी मंत्री Dattatray bharane यांचा ताफा अडवला. वडवळ गावामधल्या शेतकऱ्यांचा संताप. मदतीच्या अभावाची तक्रार म्हणून कृषी मंत्र्यांचा ताफा अडवण्यात आला. पूरग्रस्तांना आधार देण्यासाठी तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून एक कोटी रुपयांची मदत जाहीर. परांडा तालुक्यामधील पूरग्रस्त महिलांना एक हजार साड्यांचं वाटपही केलं जाईल. Pune मधल्या भाजी विक्रेत्याची पूरग्रस्तांना एक लाख रुपयांची मदत. चरण वनवे असं या भाजी विक्रेत्याचं नाव आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंना भेटून त्यांनी ही मदत सुपूर्द केली आहे. शारदीय Navratri उत्सवाच्या सहाव्या दिवशी Ambabai ची आकर्षक पूजा. ललिता पंचमीच्या निमित्तानं आई Ambabai ची गजारूढ स्वरूपामध्ये पूजा. करवीर निवासिनीचं आकर्षक रूपाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी आहे. शारदीय Navratri उत्सवाच्या सहाव्या माळेला रुक्मिणी माता कमलादेवीच्या रूपात अत्यंत कल्पकतेनं उभ्या असलेल्या रुक्मिणी मातेला बैठ्या स्वरूपामध्ये सजवण्यात आलंय. Jogeshwari पोलिसांची यशस्वी कारवाई. बतावणी करून चोरी करणारे दोन सराईत आरोपी अटकेत. या आरोपींकडून तीन लाख चाळीस हजार रुपयांचे दागिनेही जप्त झाले.